सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. छान झाडाचं फूल बघा किती मस्त आले आज. बरेच दिवस झाले याला फूल नव्हतं, कारण कळ्या नुसत्या सुकून चालल्यात उन्हामुळे. आणि आजचं गावाकडचं वातावरण सकाळ सकाळचं बघा कसं आहे. वारं सुटलंय आणि आबाळ पण आलंय, पावसासारखं वातावरण झालंय. कशामुळे काय माहिती वातावरण बदललंय. हे बघा ढग पण कसे झालेत बघा, वेगळंच वातावरण आहे. काय होतं दिवसभर एवढं ऊन असतं आणि पहाटे पहाटे अशी थंडी वाजायला चालू होती आणि वारं सुटतं. रात्रीचंच मध्येच अचानक पावसाचे टिपके ऐकायला येतात. काहीतरी वेगळंच वातावरण गावाकडचं व्हायला लागलंय. सगळीकडेच असं काहीतरी वातावरणच आहे. तर चला म्हटलं दाखवूया तुम्हाला आमचं गावाकडचं छान असं सकाळी सकाळचं सकाळचे 6:30 झालेत, सकाळचं वातावरण. तर माझं चालू आहे नाश्ता चुलीवरचा. पोहे बनवलेत आज नाश्त्यासाठी, भाऊ आलेला आहे माझा. आणि काय झालं, चालू होता बेत मटनचा. मग मामाला जायचं होतं शेळ्या घेऊन. तर चला म्हटलं आता मामा नंतर आल्यावरच जेवण करतील. तर म्हणून भाऊ मला चल बनवून नाश्त्याला पटकन मामाला पोहे. मामा खाऊन मामाला शेळ्या सोडायच्यात. मी वाटणाची वगैरे तयारी केली आहे. आमची मनीमौला वास आला की मग ते काय चूल सोडत नाहीत, म्हणून म्हटलं आधी नाश्ता करून द्याव्या. कारण काल काय झालं होतं, गाडी बंद असल्यामुळे मला काय दळण घेऊन जाता आलं नाही. हे गेले ते पुण्याला. मग हे आल्यानंतर ह्यांनी दळण जाऊन म्हणजे आणलं गिरणी, तुम्ही नीट करून ठेवलं होतं. आणि मग छान अशा चुलीवरच्या भाकरी बनवल्या. आणि तिकडे बघा ऊन केवढं झालेलं आहे. आणि ह्यांनी 2 दिवस जी सुट्टी घेतली होती होल मारायचे जे अर्धे राहिले होते ते मारायला चालू केलं आहे, कारण आम्हाला लावायचे टॅमॅटोचे रोपं. तर त्याच्यामुळे सुरुवात केली ह्यांनी लवकर लवकर अशी हे करायला, होल मारायला. ऊन झाले, त्यांना कंटाळा पण आला होल मारायचा, पण काय करणार, करावं तर लागणार आहे. शेळ्या आल्यात, पोरांची धावपळ चालू आहे पाणी व त्याच्या टब भरून ठेवण्याची. आमची तन्वी आली की बसत नाही, खूप काम करते. ही आहे तन्वी म्हणजे माझी छोटी मुलगी. आणि हे आमचे दुर्वेश शेठ, हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे. त्याला गावी खूप आवडतं. गावी कसं मोकळं मोकळं सारखं मस्ती. तिथं कसं बिल्डिंगच्या खाली आल्यावर पार्किंगला ग्राउंडलाच खेळायला मिळतं, घरी मस्ती करायला कोण नसतं. छान आत्याने पिठाचं डब्यात भरून ठेवले. मग मी काय बनवले, छान नाश्ता झाल्यानंतर भाकरी वगैरे. आणि मग काय आमचा आहे आज पाहुण्यांसाठी छान असा बेत मटनचा. इकडे थोडी आत्याने काय केलं, खुरपत होत्या मध्ये जे खरबूजमधल्या 2-3 दोऱ्या राहिल्या होत्या त्या आत्याने खुरपल्या माझा स्वयंपाक होईपर्यंत. कसं होतं, पाहुणे असले की घरी एक जण कोणतरी माणूस चुलीजवळच लागतं, प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार आंघोळ्या वगैरे होईपर्यंत मग चहा वगैरे द्यायचा असंच असतंच. तर हे बघा इकडे मग लगेच सकाळी सकाळी लवकर मटण आणलं होतं, ते शिजत घातलं मी छान. कोथिंबीर नव्हती, फक्त लसूण अद्रक घालून शिजत घातलं, मीठ वगैरे हळद मसाला. मामाने नंतर जाऊन शेजारी रानातली कोथिंबीर आणली, मग मी ती वाटणात घालणार आहे. मग भाकरी बनवल्या. आज आहेत आमच्याकडे पाहुणे, त्याच्यामुळे थोड्या भाकरी जास्त बनवल्या. तर वाटण काय झालं, नेमकं भरून ठेवलं मिक्सरच्या भांड्यात आणि लाईट गेली. तर चला म्हटलं ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेस बनवूया. भाताची पण तयारी करून घेतली आहे. नंतर घालायचा आरावरती भात शिजत.
एक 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 हुसपंद चुलीवर खूप सारा उशीर होतो आणि दुर्वेश माझं थोडंसं ऐकत नाही, उन्हात खेळतोय. त्याला काय होतं, आत्ता काय वाटत नाही दिवसभर खेळताना, मग संध्याकाळी थोडंसं असं होतंय तसं होतंय चालू. तर सवय नसते तिथे कसं 24 तास आतमध्ये असल्यामुळे आणि गावाकडे आपल्याकडे खूप ऊन आहे. तर ह्यांचं होल मारून झालं की आम्ही काय करणार आहे, 4 वाजता रोपं लावायला सुरुवात करणार आहे. मग काय छान अशी भाजीला फोडणी घातली मी, येसूर, वाटण, मटण मसाला आणि छान भाजीला अशी तरी आलेली आहे. खूप छान अशी भाजी मस्त बनवलेली आहे मी. गावाकडच्या आमच्या पद्धतीची मटण भाजी, भाकरी, भात असा होता पाहुण्यांना आज बेत. माझा भाऊ आलेला आहे पुण्यावरनं. मग काय पाहुण्यांसाठी छान असा बेत. ते माझा भावाचा मुलगा छोटा. आता सगळे मिळून जेवण करतील. मग जेवण झाले की आमची मोहीम चालू होणार आहे टॅमॅटो लावायची. कारण उन्हात पण लावायला काय नाही, पण थोडी रोपं पण सुकतात आणि आपल्याला पण त्रास होतो उन्हाचा. मग त्याच्यामुळे आम्ही काय करणार आहे, जेवण वगैरे उरकून मग जाणार आहेत रोपं लावायला. तर ही जी परवा मी तुम्हाला दाखवली होती ती आहे ती छान अशी टॅमॅटोची रोपं. तर आमची सगळी बच्चे कंपनी पण कामाला लागली आहे बघा. गणेश आणून देतोय पाणी. ट्रे सांगितले का आणायला की मग काय करतात, पाणी मारतात आणि ट्रे आणून देतात. ते तिकडे तन्वी, माझा मावस भाऊ, मावस भावाची बायको, मामा, मी ह्यांचे होल मारायचे अर्धेच राहिले होते. कसं पाहुणे आले की बसावं पण लागतं, मग त्याच्यामुळे बसत उठत चालू होतं ह्यांचं, त्यांच्याशी गप्पा मारत वगैरे होल मारत होते सगळे. आणि मग होल मारून झाले. होल काय फक्त ते चिटकवत जायचं गरम. हे बघा आमच्या दुर्वेशला ना कामं करायला खूप आवडतात. त्याच्या पप्पांनाही खूप आवडतं गावाला काम करायला. छान असं गाई वगैरे घेऊन येतात, त्यांना खूप आवडतं गावाला आणि असं काम करायला पण. मग काय त्यांना पाणी मारलं त्या झाऱ्याने खूप छान वाटत होतं. मग ते पाणी मारून आम्हाला ट्रे आणून देत होते. हे बघा किती छान दिसत आहेत ना रोपं. रोपं खूप छान आहेत ही, जरा मोठी पण आहेत त्याच्यामुळे खूप छान दिसत आहेत. तर नंतर उघडल्यानंतर बघायचं रोपांना फुलं वगैरे लागली असतील तर. ह्या पण रोपांना फुलं लागलेली आहेत. हे बघा केवढे छान दिसत आहेत ना. तर असं आम्ही लावलेलं आहे खरबुजामध्ये टॅमॅटोची रोपं. पहिल्यांदाच असं केलं आहे, नाहीतर आम्ही फक्त सिंगलमध्ये खरबूजच घेत होतो, पण ह्यावेळी डबल पीक घेतले. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय अनुभव असेल तर मला नक्की सांगा. पहाटे मग 5:30 वाजता आमच्याकडे गडी आले, ज्या 7 दोऱ्या आमच्या लावून झाल्या त्या टॅमॅटोच्या ते झाकण्यासाठी लवकर आले ते, कारण त्यांना काय असतं जावं लागतं तिकडे परत त्यांची दुसरी कामं असतात. मग पहाटे पहाटे लवकरच येतो बोलले. आणि कसं झालं आता सध्या गावाला कंडिशन अशी झाली, जेवढे तुम्ही लवकर कामं करसाल रानातली आणि उन्हाचं आराम घेसाल तेवढं बरं आहे, नाहीतर खूप त्रास होतो आहे. हे बघा इकडे एक दोरी त्यांची झाकून झाली आहे, दाखवते मी तुम्हाला. आम्ही काय केला होता, तिकडचा ज्या प्लॉटवर क्रॉप कवर झाकलेला होता तो सगळा काढून नीट ठेवला होता. जर आत्ता हा पण झाकलेला नंतर हा प्लॉट झाला आणि काढून ठेवला तर खूप छान कवर जर ठेवला तर पुढचे अजून 2 खरबुजाचे प्लॉट निघू शकतील आमचे, असा माझा तर अंदाज आहे. आणि इकडे मी दाखवते तुम्हाला आतमध्ये रोपं केवढी छान दिसत आहेत.
एकदम मस्त असं पांघरून घेऊन झोपल्यासारखं झालं आहे का नाही आतमध्ये. तर आता 20 दिवस यांना काही टेन्शन नाही उन्हाचं वगैरे. फवारे आम्ही काय केलं, झाकायच्या आधीच त्या 7 दोऱ्या रात्रीच आणि फवारून ठेवल्या होत्या. आणि जर वाटलं आपल्याला तर आपण वरून पण फवारा घेऊ शकतो. ही दोरी काही झाकायची नाही आहे आम्हाला. मी धने का टाकले होते का, ते धने बघा कसे छान उगवलेत. आता कोथिंबीरीचं काही टेन्शन नाही. आणि ही कडेला दोरी आहे, हिला काही झाकायचं नाही आहे, कारण काय आहे की जे खूप जवळजवळ अँगल आहेत, मग ते झाकायला थोडं प्रॉब्लेम होईल म्हणून ही कडेची दोरी सोडूनच दिलेली आहे. ते बघा तिघं जण बाहेरचे आहेत, मामा हे असं ह्या चौघं पाच जणांचं काम चालू आहे. सकाळचे 6:30 वाजलेत, आमची पण तिकडं कामं चालू आहेत. शेळ्यांचं झाड लोट इकडे तिकडे. वातावरण बघा एवढं छान, झाडे मस्त वाटतंय. आणि नंतर मग आम्ही काय करणार, ते गडी गेले की लावायला चालू करतो राहिलेल्या दोऱ्या. मग आज पूर्ण दोऱ्या लावून हे करायच्यात, ठेवायच्यात, कारण मला पण जायचं आहे परत संध्याकाळी कार्यक्रमाला निघायचं आहे. मग रविवार पूर्ण दिवस मी काय नसणार आहे. मग ते परत आज झाकून ज्या दोऱ्या झाल्या तेवढ्या झाकून जाणार आणि उद्या परत येणार आहेत बाकीच्या दोऱ्या झाकायला. त्याच्यामुळं मला काय करावं लागणार आहे, आम्हाला आज दिवसभर टॅमॅटो लावून, दिवसभर नाही लागणार, दुपारपर्यंत होईल. मग मला भेंडी वगैरे तोडायची आहे परत. मग त्याच्यामुळे काय करावं लागणार आहे, ही रोपं आज दिवसभर लावून काढावी लागणार आहेत. मग त्याच्यामुळं लवकर लवकर सगळं काम चालू आहे माझं पण. दुपार सकाळी आता ही गडी गेले का की नंतर मी लगेच लावायला चालू करणार आहे. वातावरण बघा ढगाळच आहे, मला तर पावसाची शक्यता वाटते. थोडंसं टिपकत पण असतं संध्याकाळचं. दिवसभर ऊन, पहाटे थंडी. तुमच्याकडे कसं आहे वातावरण ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे आमच्या मनीभाऊ बघा सकाळी सकाळी छान अशा उन्हाचा बसलेले आहेत. हे बघा हे आमचं कार्टून. ते तिकडे आमचे ससे भाऊ, सोना झोपली आहे दिवाणवर. मांजरांची मजा आहे. पुढचा जन्म मांजराचा यावा, काही टेन्शन नाही. आता मी काय करते, त्यांचं झाकत आले थोडंसं, तर मी त्यांना ठेवलेलं आहे चहा. चहा घेतील ते. आणि इकडे माझा मावस भाऊ झोपला. तो म्हणे काय हे जर चालू असतं सकाळी सकाळी काय कळत नाही. तर हे बघा आता एक लास्ट दोरी त्यांची राहिली आहे. सकाळी त्यांचं म्हणजे 5:30 वाजता आले, 8 वाजेपर्यंत 7 म्हणजे 6 दोऱ्या, 7 दोऱ्यांना आम्ही रोप लावलं. पण एक दोरी ती आम्ही काय केली आहे, कॅन्सल केली आहे झाकायची, कारण तिला खूप जवळजवळ अँगल आहेत, मग नको म्हणलं हे करायला. आणि हे माझं झाड बघा फुलाचं. मला ना फुलं खूप आवडतात आणि फुलाची झाडंही खूप आवडतात. किती छान आले बघा, दुसरं फुलं आज उमललेलं आहे, मस्त असं दिसतंय. तर चला मी त्यांना आता चहा बनवते, कारण त्यांना जायचं आहे परत दुसरीकडे कामाला. मग ते चहा वगैरे घेतील आणि जातील. मग आम्ही सुरू करतो टॅमॅटो लावायला. खूप टेन्शन आलं त्या प्लॉटचं झाकायचं, कारण वेळ खूप म्हणजे दिवस भरपूरच होत चालले होते. टॅमॅटोच्या रोपामुळे पण आमचा आठवडा गेलेला होता. आणि मग काय केलं आम्ही, आम्हाला लावायला 12 वाजले. सकाळी 8 वाजता सुरुवात केली. मामाने मला पटपट होल करून दिले, मी लावलं. मग नंतर तन्वी उठली, तिने काय केलं, आम्हाला पटपट त्यात रोपं टाकत जात होती. मग काय फक्त 2 बोटांनी सगळीकडून माती आत घ्यायची आणि दाबायचं, असं आमचं दोघात चालू होतं. मामा आम्हा दोघांना होल मारून देत होते, तन्वी आम्हा दोघांना रोपं टाकून देत होती होलमध्ये. सकाळी 6 दोऱ्या झाकून गेलेत गडी. आमच्या झालेल्या 7 दोऱ्या लावून. आता हे बघा ही.